shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी ह्या व्हिडिओला सुरुवात करते. जेव्हा मा दुर्गा मा कात्यायनीच्या रूपात प्रकट झाली होती, जिने महिषासुराचा वध केला होता, हा नवरात्रीचा सहावा दिवस आहे जो मा कात्यायनीला समर्पित आहे. अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षातील षष्ठी तिथीला म्हणजेच 8 ऑक्टोबर रोजी आपल्याला मा कात्यायनीची पूजाही करायची आहे. मा कात्यायनी हे मा दुर्गेचं उग्र स्वरूप आहे. तिने पृथ्वीवरून दुष्ट आत्म्यांना संपवण्यासाठी जन्म घेतला. तिनेच महिषासूर राक्षसाचा वध केला होता. मा कात्यायनीचा सन्मान करण्यासाठी सर्व देवतांनी आपली शस्त्रे मा दुर्गाला दिली. माता कात्यायनी ही योद्धा देवी म्हणूनही ओळखली जाते, जी सामर्थ्य आणि ऊर्जा याने परिपूर्ण आहे आणि सर्व दुष्ट आत्म्यांशी लढते आणि शेवटी तलवारीने महिषासूर राक्षसाचा शिरच्छेद करून त्याचा वध केला आणि म्हणूनच तिला महिषासूर मर्दिनी म्हणून ओळखले जाते. देवी कात्यायनीला 4 हात आहेत. 2 हातात तलवार, कमळाचे फूल आणि दुसरा हात अभयमुद्रेचा रूपात असून ती सिंहावर स्वार होऊन हजारो सूर्याप्रमाणे चमकते. मा कात्यायनी ही बृहस्पतीची अधिपती आहे. मा कात्यायनी ही सर्वात दयाळू देवी आहे, जी भक्तांच्या इच्छा पूर्ण करते. असे मानले जाते की जे लोक इच्छित पती किंवा जोडीदाराच्या शोधात आहेत त्यांनी मा कात्यायनीची पूजा केली पाहिजे, कारण ती भक्तांना त्यांच्या इच्छानुसार आशीर्वाद देते. आणि म्हणूनच आपल्याला या दिवशी पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच आपल्याला विड्यांच्या पानांचा अतिशय प्रभावी असा हा उपाय करायचा. हा उपाय केल्यामुळे आपले सर्व विघ्न, अडचणी, दोष तर दूर होणारच आहेत, पण आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा असेल ती सुद्धा साक्षात महादुर्गा पूर्ण करणारे अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. सकाळी लवकर उठून आपल्याला स्वच्छ स्नानही करायचे. स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्रही परिधान करायचे आहेत. नवरात्रीच्या 6व्या दिवशी आपल्याला लाल रंगाचे वस्त्र परिधान करून देवी कात्यायनीची पूजाही करायची आहे. सर्वप्रथम आपल्याला दुर्गा देवीसमोर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. त्यानंतर आपल्याला देवीला हळद, कुंकू, अक्षदा, धूप, दीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. तसेच देवीला लाल फुलं अतिशय प्रिय आहेत, म्हणून आवर्जून आपल्याला जास्वंदाचं किंवा तुम्ही गुलाबाची फुलंही देवीला अर्पण करू शकतात. या दिवशीचा नैवेद्य जो आहे तो मधाचा आहे, तर आपल्याला मधाचा नैवेद्य हा देवीला अर्पण करायचा आहे. मधाचा नैवेद्य देवीला अर्पण केल्यामुळे आपल्याला सौंदर्याची प्राप्ती होते, तसेच आपल्या जीवनामध्ये असणारी जी नकारात्मकता आहे ती सुद्धा दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. तसेच या दिवसाची जी माळ आहे ती आहे करंदळीच्या फुलांची माळ आपल्याला देवीला अर्पण ही करायची आहे. तसेच या दिवशी तुम्ही देवीला 5 शृंगाराच्या वस्तूसुद्धा अर्पण करू शकता, जसं की हळद, कुंकू, मेहंदी, साडी, टिकली किंवा अविवाहित मुली असतील ज्यांना इच्छित जोडीदार हवा असेल तर त्यांनीसुद्धा आवर्जून आपल्या मनातली इच्छा बोलून ह्या 5 16 शृंगारापैकी ज्या वस्तू असतात त्या देवीला अर्पण करायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला कात्यायनी देवीचा मंत्र 108 वेळा बोलायचा आहे. ओम देवी कात्यायन नमः, ओम देवी कात्यायन नमः या मंत्राचा आपल्याला 108 वेळा जप हा करायचा आहे. ह्या सर्व सेवा करून झाल्यानंतर तुम्ही दिवसभरामध्ये हा उपाय कधीही करू शकतात. आता हा उपाय आपल्याला का करायचा आहे, तर जर आपल्या जीवनामध्ये कर्ज झालं असेल, आपल्या घरामध्ये आलेला पैसा टिकून राहत नसेल, ज्यामुळे आपल्या घरामध्ये दारिद्र्य हे आलेलं असेल, तर आपल्याला हा उपाय करायचा. हा उपाय केल्यामुळे आपल्या कष्टाला, आपल्या नशिबाची साथ मिळायला लागते. त्याचबरोबर जी अप्राप्त लक्ष्मी आहे ती आपल्याला प्राप्त होते. कर्जमुक्ती करता, लक्ष्मी प्राप्ती करता, इच्छापूर्ती करता सर्वात प्रभावी असा हा उपाय मानला जातो. आता ह्या उपायाकरता आपल्याला एक विड्याचं पान हे लागणार आहे, ज्याला नागवेलीचं पान किंवा खाऊचं पान असं म्हणतात. हे पान जे आपण घेणार ते व्यवस्थित आपल्याला पाहून घ्यायचे, ते अखंड असावं, कुठेही तुटलेलं, फाटलेलं किंवा खराब झालेलं नसावं. तसेच ह्या पानावर आपल्याला एक लवंग आणि एक हिरवी वेलचीसुद्धा ठेवायची आहे. जी लवंग आणि वेलची आपण ठेवणार तीसुद्धा आपल्याला पाहून घ्यायची, तीसुद्धा अखंड असावी. आता आपल्याला काय करायचं, हे एक विड्याचं पान, तसंच हिरवी वेलची आणि लवंग, तसेच एक तांब्याभर आपल्याला शुद्ध पिण्याचं पाणी, 2 अगरबत्त्या, एक दिवा, तसेच आपण शेंदूर ह्या वस्तू घेऊन जायचे आपल्या जवळ असणाऱ्या बजरंगबलीच्या मंदिरामध्ये. मंदिरामध्ये गेल्यावर सर्वप्रथम आपल्याला बजरंगबलींसमोर एक दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यानंतर हे जे जल आपण घेऊन गेलेले आहेत ते आपल्याला बजरंगबलींना अर्पण करायचं आहे. तसेच जो आपण शेंदूर घेऊन गेलेले असेल तो सुद्धा आपल्याला बजरंगबलींना अर्पण करायचं आहे. त्यानंतर हे विड्याचं जे पान आहे त्यावर आपल्याला एक लवंग आणि हिरवी वेलची ठेवायची आणि आपल्या मनातली इच्छा बोलून आपल्याला बजरंगबलींच्या चरणावर हे विड्याचं पान जे आहे ते अर्पण करायचं आहे. कर्जमुक्ती करता, इच्छापूर्ती करता, लक्ष्मी प्राप्ती करता सर्वात प्रभावी असा हा उपाय मानला जातो. मंगळवारच्या दिवशी जर आपण हा उपाय केला तर आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा असेल ती साक्षात बजरंगबली पूर्ण करतात.
तसेच पुढचा उपायसुद्धा आपल्याला आपल्या मनातली इच्छापूर्ती करता, आपल्याला प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश मिळण्याकरता आवर्जून करायचं. अतिशय साधा आणि सोपा उपाय. ह्या उपायाकरता आपल्याला एक विड्याचं पान हे लागणार आहे. जे विड्याचं पान आपण घेणार आहे ते व्यवस्थित पाहून घ्यायचं, ते अखंड असावं. तसंच आपल्याला 2 लवंगासुद्धा लागणार आहेत. ह्या लवंगासुद्धा आपल्याला व्यवस्थित पाहून घ्यायच्यात, त्या अखंड असाव्या. आता आपल्याला काय करायचं आहे, हे विड्याचं पान त्यावर आपल्याला 2 लवंगा ठेवायच्यात आणि आपल्या घराजवळ तुमच्या इथे नदी असेल किंवा समुद्र असेल तर तिथे जायचं आहे आणि आपल्या मनातली इच्छा बोलून आपल्याला हे जे विड्याचं पान आहे ते वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करायचं आहे. असा हा उपाय मंगळवारच्या दिवशी केल्यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा असेल ती 100% पूर्ण होते. फक्त कोणताही उपाय किंवा कोणतीही सेवा करताना पूर्ण श्रद्धेने करा, तरच तुम्हाला केलेल्या उपायाचं पुण्यफळ हे प्राप्त होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.